हायटेक शेतीचा नवहुंकार या कृषी महोत्सवात महाराष्ट्रातीलच नव्हे तर विविध राज्यातील दररोज हजार ते बाराशे शेतकरी या ठिकाणी भेटी देत असून शेतकऱ्यांनी फक्त पारंपरिक शेती न करता शेतीला तंत्रज्ञानाची जोड मिळावी यासाठी या महोत्सवात मार्गदर्शन दिले जात असून आज आपण सर्वांना आवडणारा फल आंब्याविषयी माहिती जाणून घेऊया. पूर्वीच्या काळात आंब्याचे झाड आजोबाने लावले तर त्याचे फल त्याच्या नातवालाच मिळत होते. म्हणजेच झाडाला व त्याचे फल खाण्यासाठी वीस ते पंचवीस वर्ष वाट बघावी लागत होती. आज मात्र शेतीत अनेक बदल झाले असून जैन हिल्सच्या कृषी महोत्सवाच्या प्लॉटीत आंबा अल्ट्रा हायड्रेसिटी लागवड पद्धतीने आता आंब्याचे फल पाच वर्षात लागत असून या झाडाची उंची फक्त पाच ते सहा फूट उंच असल्याने फल तोडण्यासाठी झाडावर चढायची गरज नाही, तर सरळ आपण हाताने या आंब्याचे झाड तोडू शकतात. याबाबत अधिक माहिती दिली आहे नितीन पाटील यांनी.
नमस्कार, अ, माझं नाव नितीन पाटील. या ठिकाणी जैन हिलमध्ये चौदा डिसेंबरपासून तर चौदा जानेवारीपर्यंत कृषी महोत्सव चालू आहे. हायटेक शेतीचा नवा ओंकार. तर या ठिकाणी महाराष्ट्र व भारतातून विविध राज्यातून जवळपास हजार ते बाराशे लोक दर दिवशी येत आहेत. तर या ठिकाणी हा आंब्याचा प्लॉट आहे. हे अल्ट्रा हायडेन्सिटी आंबा लागवड पद्धत आहे. तर ह्या पद्धतीमध्ये आपण तीन बाय दोन मीटरवरती एकरी सहाशे चौऱ्याहत्तर झाडं लावतो व चार बाय दोन मीटरवर अंतरावर एकरी पाचशे झाडं लावतो. तर या पद्धतीमध्ये तुम्हाला दरवर्षी फळे मिळतात. याच्यामध्ये तुम्हाला झाडावर चढायची गरज नाही, हाताने फळं तोडायचे, ड्रीपने पाणी, ड्रीपने खतं, डबल लॅटर सिस्टीम, गादीवाफर लागवड, विडमॅटचा वापर, पहिले तीन ते चार वर्ष आंतरपीक घेता येतं. आणि या टेक्नॉलॉजीमध्ये दरवर्षी फळं काढल्यावर छाटणी करणं गरजेचं आहे. छाटणी केल्यानंतर येणाऱ्या नवीन फांदीला फळं घ्यायचं, असं हे तंत्रज्ञान आहे. याच्यामध्ये कंपनी प्लांटिंग मटेरियल देते, disease free virus free planting material देते, ड्रीप इरिगेशन देते व शेतकऱ्याला तांत्रिक मार्गदर्शन मोफत देते, शेताच्या बांधावर जाऊन, शेतात जाऊन. तर असं हे तंत्रज्ञान आहे. याच्यामध्ये तीन ते चार वर्ष आंतरपीक तुम्हाला मिळतं आणि पंधरा ते वीस वर्ष या बागेचं लाईफ असतं. आणि याच्यामध्ये तुम्हाला पर प्लांट पंधरा ते वीस किलो फळं पाच वर्षापासून मिळतात. त्याच्यामध्ये एकरी दहा ते बारा टन उत्पन्न तुम्हाला तोतापुरी, आम्रपाली, मल्लिका याच्यातनं मिळतं. केशरमध्ये सात ते आठ टन मिळतं, हापूसमध्ये चार ते पाच टन मिळतं. याला पावसाळ्यात पाण्याची गरज नसते, डिसेंबरमध्ये ताण द्यावा लागतो, फक्त उन्हाळ्यात पाणी लागतं. पन्नास टक्के फ्लॉवरिंग आल्यानंतर आपण त्याला पाणी चालू करतो आणि मार्च एप्रिलमध्ये आंबा निघतो. तर ह्या ही जी टेक्नॉलॉजी आहे, तर आधी असं होतं आजोबांना आंबे लावायचे, नातवाने खायचे. यात या तंत्रज्ञानामुळे नातवाने आंबे लावायचे आणि आजोबांनी तिसऱ्याच वर्षी खायचे, असंही तंत्रज्ञान आहे. याच्यामध्ये कमीत कमी जमिनीत, कमीत कमी पाण्यात, कमीत कमी खर्चात तीन पट जास्त उत्पन्न मिळतं. शंभर टक्के फळं आपल्या हातात येतात. तर याच्यामध्ये बारा वादळाने झाडं पडत नाही, कुठलंही नुकसान होत नाही आणि याच्यामध्ये शंभर टक्के फळं आपले उत्तम दर्जाचे असतात. आ आणि त्याचा फायदा शेतकऱ्याला होतो, असंही तंत्रज्ञान आहे.
नमस्ते, हम गुजरात से आए हैं और सुरेंद्रनगर जिला और धांगध्रा तालुका से आए हैं। पचास किसान आए हैं और हमें यहाँ जीपीएस सिस्टम के वाल और ड्रिप इरिगेशन बहुत अच्छा लगा और चीकू और आम के जो कम अंतर कम अंतर में वावेतर होगा, पौधा लगाया है, कम साइज होती है और पर प्लांट पे पंद्रह से बीस केजी उत्पादन होता है। ये सब अच्छा लगा और बनाने की फार्मिंग के बारे में भी अच्छी जानकारी मिली।